इथे मी कारले घेतलेत, स्वच्छ धुवून घेतलेत आणि त्यानंतर चाकूने त्यांना असं मधातून काप करून घ्यायचं आहे. कारले अगदी फ्रेश घ्यायचे आहेत आपल्याला. आणि हे कारले नंतर आपल्याला वाफून घ्यायचे आहेत. यात आता मी इथे मसाला घेतला आहे, अद्रक, लसूण, डाळे, कोथिंबीर, ते आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचे. आता इथे आपले कारले उकळून तयार आहेत, तुम्ही बघू शकता अगदी गरम आहेत. आता जो मसाला मी दाखवला होता तो मिक्सरमधून बारीक करून घेतला आहे. आता त्यात लाल तिखट आपल्याला ॲड करायचे, एक चमच लाल तिखट, हळद, मीठ चवीनुसार. हा माझा घरचा मसाला. आणि इथे हे हा ओलं खोबरं, कांदा आणि काळा मसाला मिक्स करून केलेलं वाटण आहे, ते मिक्स करायचे. त्याच्यात थोडं आपल्याला शेंगदाणे टाकले तरी चालतात. आता हे सर्व मिश्रण आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचे, मिक्स करायचे आणि हा मसाला आपल्याला कारल्यामध्ये भरायचा आहे. आता इथे आपण हा मसाला जो तयार झालेला आहे हा आपण भरू. बिया मला आवडतात म्हणून मी काढले आणि तुम्ही काढू शकता. असा भरून आपल्याला मधोमध चांगला आता तुम्ही बघू शकता आपले सगळे कारले इथे मसाला मी भरून तयार आहे. आता हा थोडा मसाला मी वाचून ठेवला आहे फोडणीसाठी. आता इथे एका कढईमध्ये मी तेल टाकते. तेल आता चांगलं तापलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे भरलेले कारले आपल्याला टाकायचे. आता याला हलकंसं आपल्याला फिरून घ्यायचं आहे. तो उरलेला जो मसाला होता तो इथे मी टाकून दिला आहे सर्व. आता याच्यावर सुद्धा आपल्याला काही मसाले टाकायचे आहेत थोडे. हळद, थोडंसं तिखट आणि थोडासा गरम मसाला. तर कारले चांगले त्यामध्ये शिरून घ्यायचे. ऑलरेडी आपले का कारले जे आहेत ते वाफून घेतलेले आहेत, त्यामुळं त्यांना जास्त आपल्याला तळायचं नाही आहे.